नमस्कार प्रेक्षकांनो तर आज आपण पाहणार आहोत सुकन करणार आहे खूप मोठा पूल असा की त्याने रोहिणीने आणि राहुलने हे सिद्ध होणार आहे व्हिडिओ शेवटपर्यंत मोठा पूल असा आहे की आज चांदेकर पूर्ण फॅमिली संपवणार आहेत तर त्यामध्ये पाहूया आपण की कशा प्रकारे आता आपल्या सुकना वाट होतं की माझ्याकडे कलाचा मोबाईल आहे ते म्हणजे कसं अद्वैत विचारतो की कलाचा मोबाईल जर सापडला असता तर बऱ्याच मोठ्या गोष्टींचा उलगडा झाला असता तेव्हाच आठवतो सुखनाला की त्या ऍक्सिडंटच्या वेळेस कुणी माझ्या पर्स मध्ये मोबाईल टाकलेला आहे आणि हे ती अद्वैतला सांगते म्हणतो पटकन मला दाखव मोबाईल कुठे आहे तेव्हा मोबाईल पाहतात स्विच ऑफ असतो आणि तो मोबाईल ती त्याच्या हातात देते तो बघतो तर तो कदाच कदाच आठवण काढतो आणि मग तो माझी कला आणि यानंतर ती म्हणते सर सावळा स्वतःला इकडे त्या मोबाईल मी चार्जिंगला लावते आता ती मोबाईल चार्जिंगला ला लावते आणि पटकनच ते संपते मलाही माहित नव्हतं की हा मोबाईल नेमका कोणाचा आहे पण आता तुमच्या तोंडातून गेलं की मोबाईल सापडलो असतात तर मला एक कळलं की माझ्याकडे कोणाचा तरी मोबाईल आहे त्या ऍक्सिडेंटच्याच वेळेत आलेला आहे आता मी हा मोबाईल चार्जिंगला लावते आपल्याला कळूनच जाईल की नेमकं काय झालं होतं आता हा मोबाईल चार्जिंग झाल्यावरती ती म्हणते की बघा सर याच्यामध्ये चार्जिंग झालेले आहे पटकन बघा आणि तेवढ्यातच अद्वित मोबाईल हातात घेतो आणि एक व्हिडिओ पाहतो त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेलंच असतं की आपला राहुल सांगत असतो की पहिलाई याला संपवायचं म्हणजे अद्वितला आणि रोहिणी म्हणते म्हणजे सगळी प्रॉपर्टी आपल्या खशात एवढं बोलून वकिलांसोबतही सगळं आणि जाते हे त्यांना त्या व्हिडिओमध्ये दिसतं आणि हा फ्रॉड त्यांनीच केलेला आहे हे सुद्धा दिसतं तेव्हा हा मोठा खुलासा त्यांच्या हाताला लाभलेला असतो आता सुकन्या म्हणते की हे सगळं आपल्याला माहितीच आहे पण आपण शांत राहूया आता आपण ज्या दिवशी आपली मोठी पार्टी होणार आहे चांदेकर घराला आपल्या पन्नास वर्ष पूर्ण होणार आहेत त्या दिवशी हा आपण खुलासा करूया आणि तेव्हा सुकना म्हणते एवढी माणसं असते असं मला कधी वाटलंही नाही मी कलाला ना फक्त पाच मिनिट भेटली पण त्यातच मला किती प्रेम आणि जीवाळा लावला याच्यातून मला किती वाईट वाटत आहे आणि असं बोलून सुखरना सुद्धा रडायला लागते की ती किती चांगली होती आणि तिचे खूप माझ्यावरती उपकार आहेत आणि त्या उपकारांची परत मी करणारच आहे तेव्हा सांगेकर म्हणून तो कलाने तिच्या घरासाठी तिचा जीव घालवलेला आहे आणि आता तो म्हणून तुम्ही यांना सोडणार नाहीये तेव्हाच आबांना खाली घेऊन जातात आणि त्यांचा आता पुढचा प्रोग्राम जो असतो की घराला पन्नास वर्ष झालेले आहेत हा जेव्हा प्रोग्राम असतो तेव्हा आबा सांगतात की आपण हा प्रोग्राम करायचा आहे आणि त्यासाठी मी तुमच्या फॅमिलीला सुद्धा बोलवलेला आहे म्हणजे आपल्या कलाच्या आई वडिलांना सुद्धा बोलवलेला आहे असं सांगतो तेवढ्यात कलाच्या आई वडील सुद्धा तिथे येतात आणि ते सगळे एकमेकांना नमस्कार करतात आणि म्हणतात कला असती तर खूप बरं झालं असतं कलाच्या भरपूर साऱ्या आठवणी आहेत आणि कलाला क्षणोक्षणाला आम्ही आठवण आम्हाला येत असते आम्ही तिला विसरूच शकत नाही आता सगळ्या चांदेकर फॅमिलीने पाहिलेलं असतं की ते लोक आलेले आहेत आणि यांच्याही चेहऱ्यावरती खूप खुशी झालेल्या असते राहुल रोहिणी आणि अनामिका सोडून यांच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती खूप आनंद असतो आता इथे आपली नैना सुद्धा जाऊन आईला भेटते आणि म्हणते की आई मी कलाला खूप मिस करत आहे आणि मला तिची खूप आठवण येते आता ती आपल्या सोबत असायला पाहिजे होती तेव्हा आई म्हणते की कलाला आम्ही म्हणजे क्षणोक्षने आठवण करतो आणि त्यामुळे आम्हाला अन्न सुद्धा गोड लागत नाही तेवढ्यात आपली संगीता म्हणते की चांदेकर तुम्ही जावाई बापू तुम्ही ना तिला कला म्हणून नका ती तुमची तर खरी आहे ना तेव्हा ते, ते सगळे जण हसायला लागतात आणि म्हणतात हो माझी तर ती खरी आहे आपल्या कलाच्या वडिलांना आणि तिच्या बहिणीला सुद्धा खूप वाईट वाटलेलं असतं की ताई असायला हवी होती तर सगळ्या गोष्टींना मजा आली असती आता चांदेकर म्हणत त्या असतो आणि त्यांना वाटतं की माझ्या कलास माझ्यासोबत आहे त्यामुळे दरवाजावर एक जण येतो केक घेऊन आता तो डिलिव्हरी बॉय आल्यानंतर केक घेऊन आपली रोहिणी इथे काय करते माहितीये का के तो केक घेऊन किचन मध्ये जाते आणि त्याच्यामध्ये विष टाकते आता विष त्याच्यामध्ये मिक्स करते आणि सगळ्यांना देणार असते बघा जेव्हा आणलेला असतो आणि तो किचन मध्ये घेऊन जाऊन ती त्यांच्या माघारी विष टाकते आणि हा केक सगळ्यांना खायला देते आणि ते वास मात्र सगळेजण खाता खाता खोकला यायला लागतो सगळेजण आनंदात असतात केक खात असतात खूप अद्भुत चेहऱ्यावर जाणवू देत नाही की त्यांचं मला कळालेलं आहे आणि या सगळ्या गोष्टीमध्ये सगळ्यांनाच खोकला यायला लागतो आणि तेव्हा ते सगळेजण अस्वस्थ होऊन जमिनीवर पडायला लागतात आणि हे पाहून मात्र अनामिका रोहिणी राहुल खूप मोठमोठ्याने हसत असतात आणि म्हणतात आता कसं झालं आता सगळी फॅमिली संपणार आहे आणि सगळी प्रॉपर्टी मग आमच्या दशात जाणार आहे आणि मी या घरातली मालकीन बनणार आहे खूप नाटक चाललं होतं यांचं त्यामुळे आता सगळी फॅमिली संपणार आहे त्या कला जसं संपवलं ना तसंच या सगळ्यांना मरावं लागणार आहे आता हे सगळे जण मरतील आणि ही नैना सुद्धा स्वतःला खूप शहानी समजत होती ना या नैनाला सुद्धा तिकडेच पाठवून दिले जिकडे तिची बहीण आहे आता सगळेजण मेरे म्हणून ती मोठा कुला करते की कलाला सुद्धा मीच मारलो होतं आणि या सगळ्यांना सुद्धा मीच मारलेला आहे आता मी फक्त राणी बनून राहणार आहे आणि सगळ्या ऑर्डर सोडणार आहे तर प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटतं सगळे मृत्यूच्या दाराशी जातील का आणि सगळी प्रॉपर्टी रोहिणीला भेटेल का जे केलं ते योग्य के केलेलं आहे का हे तुम्ही मला कमेंट्स मध्ये नक्की सांगा आणि पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू नवीन अपडेट सोबत